शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार पाच ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या मी तुम्हाला चोपड्या तालुक्यातील प्रसिद्ध बैल बाजार दाखवतोय मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, हा जो बाजार आहे व्यापारींच्या बैल बाजार आहे मित्रांनो. ह्या बाजारामध्ये मित्रांनो व्यापारींच्या जोड्या जास्त करून विक्रीसाठी येत असतात मित्रांनो आणि शेतकरींच्या जोड्या खूप कमी येतात मित्रांनो. त्यामुळे आपल्याला कसं आहे व्हिडिओ बनवण्यामध्ये प्रॉब्लेम येतो मित्रांनो. कारण की कसं आहे, मला जर शेतकरी भेटला मित्रांनो तर शेतकरींच्या पण जोड्या मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. आता कसं आहे, मी तुम्हाला व्यापारींच्या जोड्या दाखवतोय कारण की शेतकरींच्या एक किंवा दोन जोड्या आलेले मित्रांनो, तर ते पण दाखवून देतो मी तुम्हाला. आणि या बाजारामध्ये मित्रांनो गावरान, नेमाडी, माळवी व सुरती लेंडी या जातीच्या बैलजोड्या विक्रीसाठी येत असतात मित्रांनो. तसंच शेतकरी बांधवांनो, जर आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया शेतकरी बांधवांनो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून सय्यद अमानत अली सेठ यांच्या दावणीतील बैलजोड्यांच्या मित्रांनो. आता इकडे जे काही व्यवहारबाजी व सौदेबाजी राहील मित्रांनो, मी ते तुम्हाला कव्हर करून आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण दाखवणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. चॅनलवर जर कोण नवीन असेल चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आता आपण त्यांच्या संपूर्ण बैलजोड्यांची माहिती घेणार आहे आणि जे काही सौदेबाजी राहील मित्रांनो ते पण कव्हर करून दाखवणार आहे. आता ही जोडीचा सौदा वगैरे चालू आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
आणि कम मागत ना पहिले रे. एक तू नाही म्हणीस दन्न कणी.
आता मेरी गलत है रे.
हा मेरे को
बघा मित्रांनो, व्यवहार वगैरे चालू आहे सय्यद अमानत अली सेठ यांच्या दावणीतील बैलजोडीच्या मित्रांनो. कैसे है सेठ दोनों दांत में?
ये छे छे दात है.
छे छे दात वासरे आहे क्या? दात बतावतो एक मिनिट. बघा मित्रांनो, दाताला सहा सहा दात वासरे आहे. सय्यद अमानत अली सेठ यांच्या दावणीतील बैलजोडी मित्रांनो. खिल्लारी बैलजोडी मित्रांनो, हाईट पण चांगली आहे, पूर्ण एक रिंग एक शिंगी बैलजोडी है मित्रांनो. क्या बोल रहे कीमत इसकी?
उनके पैंसठ हजार.
पैंसठ बोल रहे हैं क्या? कुछ कम ज़्यादा हो जाएंगे और में?
हाँ, कम ज्यादा हो जाएगा ना.
बताने की कीमत है सिर्फ.
क्या बताने के अपने पास सात बार है.
कितने बैल है आज अपने पास? सात बैल है क्या? कहाँ की कर दी है सब पूरी?
राजपुर.
राजपुर बाजार की कर दी है क्या? इसका व्यवहार चालू है क्या?
हाँ, व्यवहार चालू.
ये ना वाला माझी मंगला हप्ता चालू रे.
बघा मित्रांनो, व्यवहार वगैरे चालू आहे सय्यद अमानत अली सेठ यांच्या दावणीतील बैलजोडीच्या.
ये ये नहीं है बोला था तुमको.
अरे पाड्या राव नको भो.
ये
एस किंवा नो जायचे इथलं फार्म म्हणून चालू इथलं दूर फेका पेट मग आमले विकत पेट दिशी नाही जाऊ. तू सांगते
तू सांगते मग.
गलत मागत
हाँ, गलत मांग रहे, बहुत गलत मांग रहे.
लावर मी काय लावर काय म्हणाला नाव ठीक आहे.
तू सांगते बाबा. ये बोल दे रहा
बापू फेका भेट नाही करून तेव्हा सांग.
तू सांगते ना असं.
बरं असं आहे का?
हेच या नो डायरेक्ट डायरेक्ट
तुम बहुत दूर मांग रहे तो मैं क्या बोलूँ?
सकाळ सकाळ तुम्ही देत नाही, मग नंतर गाड्या भरा घ्यात का मग बाई एवढी देत असं नको आल बाल
क्या
हा नाही त्यांचे काय काम नाही.
मला बाहेर होतं कर तुम्ही.
तू नेमन सांग पहले, तू अपने से मांग रहा, तू नेमन सांग.
तू बोल ना दादा, असं होत बस ते बघा हे बघ ते बरं गलत माग रहा का?
तू बहुत दूर बोल रहा तो मैं क्या ठेपा बोलूँ? हो बहुत गलत मांग रहा दादा तू.
चला.
हिसाब से मांगने का, मैं हिसाब से बोलता हूँ.
मला कसं आहे हा येस कोण होता.
बघा मित्रांनो, व्यवहार वगैरे चालू होता बैलजोडीच्या.
कैसे ले रहा, कैसे ले रहा है? आया नहीं तुम्हारा भी भाई.
अरे ये लहरा कर सकते चाललंय इकडली वाले आई मेर बाळ थोडं
इसको बोला तो बेफिक्र जा रहा यार, भरोसा है ना.
ये
पूरा तो बोलना ना होता तुमको भी मैं
बोलो साहेब.
नाही परत नाही
मदद करो उनकी कुछ व्यवहार करने में आप,
हाँ,
काय रे
व्यवहार पास में रह जाए अभी.
खबर
क्या आड़ी रही दोनों की?
मोठा बैल कुठे आहे मग? नाही लिहिली होता मी त्याला. माय अजून पाणी येते माता काही
कितने का ले लेंगे? तो सांग का तूने दी का?
बदला नाही करेल का?
हाँ
जाऊ दे भाऊ, मला काय सांगायला
चलो
और तो तू तो सांग,
चाळीस हजार सांगितलंय ना.
तुम्हारा क्या अंतर, हाँ क्या अंतर रहा है तुम्हारा कौन
और तूने दी टाका तू भी सांग ना.
बरोबर आहे, चाळीस हजार सांगितलंय ना, मग काय सांगायला
से?
खटाखट गिनी सन दे दिया तूने.
<laughs> तुम्ही किती दिन मला नाही नाही तुम्ही किती दिन मग लग्न करेल नाव सांगतो.
तीस हजार का ले ले मोमक. हाँ
मग तसं बैल काय रे.
ऐसे नहीं इससे डायरेक्ट
बघा मित्रांनो, मागितले बैलजोडी. आता आपण व्यापारीला विचारू कितीपर्यंत मागितले. नमस्कार सेठ.
बेच के दे रहा बैलों के अपने जो
नहीं
नमस्कार सेठ, कितने तक मांगी सेठ ये बैलजोड़ी उन्होंने?
नमस्कार. ये मांग रहे पंचवीस चालीस हजार तक
पंचालीस हजार के मांग रहे, मतलब बैल जोड़ी बदला व्यवहार चालू था क्या?
नहीं, छुट्टे दे
छुट्टे मांग रहे.
छुट्टे मतलब पंचेचाळीस हजार के मांग रहे थे. अपनी अपेक्षा कितने तक थी?
मैंने इकसठ हजार बोल दिया.
एकसष्ट फायनल पुरे देने के बोल दिया.
हाँ
तर बघा मित्रांनो, एकसष्ट हजार रुपये बैलजोडीचे फायनल किंमत सांगितलेली होती.
साठ के दे देंगे लगे तो और वसर करके दे देंगे.
तर साठ हजार रुपयामध्ये फायनल किंमत आहे मित्रांनो. दाताला सहा सहा दात वासर आहे.
छे दात है,
वासर पाहू शकता तुम्ही, वासर पण चांगलं आहे मित्रांनो.
एक छे छे दात है बदल.
एक नंबर क्वालिटीचे वासर आहे मित्रांनो. यांच्या व्यवहार वगैरे चालू होता. बरोबर, हे भी छे दात था, वो भी छे दात है.
छे दात आगे आगे चलना रे.
ऐसा है, सब गॅरंटी मिलेंगे इनक्या मारक्या भाषा की.
हाँ पड़ेगे बस.
बघा मित्रांनो, साठ हजार रुपयाला ही बैलजोडी काहीच मागणी मित्रांनो, कारण की बघू शकता तुम्ही आता कसं आहे मित्रांनो, नवे मतलब हा.
आओ नव नवे पील है,
बघा मित्रांनो,
हो जाएगा कम ज्यादा दे देंगे.
कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में. हाँ, कितने बैल है आज अपनी तरफ?
सात बैल.
सहा बैल, सात आठ बैल है क्या? ऐसा क्या? तर बघा मित्रांनो, ही पण गावरान बैलजोडी आहे. या जोडीची पण संपूर्ण माहिती मी तुम्हाला कव्हर करून दाखवतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघत जा तुम्ही. कैसे सेट दांत में दोनों?
दांत में कर दात है.
करदात कर रहे हैं क्या?
हाँ
चालू है गाड़ी, वो गाड़ी वक्कर में आउट की भी गारंटी मिलेंगे क्या?
चालू है.
ऐसा क्या? ये अलग अलग है कि जोड़े मतलब
हाँ वो पौरन लगाए हुए अलग अलग करके.
लगाए ले क्या, मतलब अलग अलग है मतलब. तो इसका सिंगल क्या बोल रहे सेठ आप?
इसका
हाँ, पच्चीस हज़ार बोल रहे. कुछ व्यवहार में कम ज़्यादा?
हाँ, कम ज़्यादा.
कम ज़्यादा हो जाएगा. आ, दो दिन दिन तीन दिन मतलब बैल जुड़े आकल के पैसे रहते हैं अपने दावन पे. कोई पहचान का वगैरह आया तो, बाहर गाँव का आया तो कोई मतलब अपना जिल्हा छोड़ के तो उसको मतलब कॅश व्यवहार करना पड़ता. बघा मित्रांनो, तुम्हाला जे काही आहे ते स्पष्ट स्पष्ट करून सांगून दिलेलं आहे मित्रांनो त्यांनी. आता वो एक झुप रहे क्या हो?
हाँ, उधर वाला.
बघा मित्रांनो, इकडे आता स्वतः बैलजोडी शेतकरी जर घेतोय तर हाकलून पाहून घेतोय स्वतः.
आकलू दे.
अरे आकलू देणार रे.
अरे आकलू द्या ना भाऊ.
ऐसा बनी रे बाल वाटे रे बिक जाएंगे.
आकलू दे रे. घालते असले कसा कसा आरा गांगाला. हाकल हाकल. वो निकाल लो. तो तांदळा ना. चले चले. पयाड दे रे. अरे पयाड देणार रे, तू असं काय करस रे? नाही रे, पयाड आहे. पयाड आहे. पट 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 पट. पयाड पयाड दे रे. थांब रे, मी पाठवतो.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, जोडीला असं स्वतः शेतकरी हाकलून पारखून घेतोय. जोडी पण बघा मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची जर असेल तर तुम्ही असं झुपून बैलजोडी झुपून पण तुम्हाला म्हणजे बैलजोडी घेता येऊ शकते मित्रांनो. बघू शकता तुम्ही, कारण की जे ते क्लिअर मित्रांनो लाईव्ह आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, सय्यद अमानत अली सेठ यांच्या दावणीतील मी आज तुम्हाला लाईव्हच्या व्हिडिओ दाखवतोय मित्रांनो. आता शेतकरी काय म्हणता काय नाही व्यवहारमध्ये जे काही दोन गोष्टी ते आपण तुम्हाला ते पण दाखवणार आहे. तर बघा मित्रांनो, हे तीन बैलांची व्हिडिओ बाकी होते. एक नेमाडी जोडी व हा एक माळवी बैल. या बैलांची पण किंमत मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करून दाखवून देतो मित्रांनो. जोडी वगैरे बघू शकता तुम्ही. हा सिंगल आहे मित्रांनो आणि हा जो दिखतोय तुम्हाला हा ब्राऊन कलरमध्ये मित्रांनो. बघा तुम्ही आता हे कैसे है दांत में सिंगल जोड़ दी क्या इसके?
सिंगल ही है क्या पहले से ही? अ, दांत में करतात है क्या?
दांत में.
आय- सब काम में चालू आहे. बघा मित्रांनो, सम संपूर्ण कामाची गॅरंटी भेटेल. व्यापारीच्या व्हिडिओ मित्रांनो हा दावणीतील बघू शकता तुम्ही. क्या बोल रहे सेठ इसकी किंमत?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस बोल रहे हैं क्या? कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में इसमें भी? ऐसा आहे क्या? तर बघा मित्रांनो, आता ही नेमाडी बैलजोडी मित्रांनो मागच्या हप्त्याला तुम्हाला दाखवलेली होती. काही पंच्याण्णव हजार रुपये अशी काहीतरी किंमत सांगितलेली होती त्यांनी मागच्या आठवड्यामध्ये. आता ही बैलजोडीची अनमाहीत गिरी घेऊ. इसको बोले थे आपने पिछले हफ्ते में पंचानवे हजार ऐसी कुछ कीमत.
हाँ, पंचानवे.
वही जी की किंमत इसकी भी?
हाँ, अभी वही के.
ऐसा आहे क्या? बघा मित्रांनो, मागच्या आठवड्याला त्यांनी बैलजोडीची किंमत पंच्याण्णव सांगितलेली होती. हिची पंच्याण्णव हजार रुपये किंमत आहे म्हणे.
तो दे देंगे कम ज्यादा.
कम ज़्यादा करके दे देंगे, हजार पाच हजार की कोई बडी बात नहीं रहती. तर बघा मित्रांनो, या व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल. जोडी बघा तुम्ही, मोठ्या साईजची बैलजोडी आहे मित्रांनो. तसंच म्हणजे तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर तुम्ही चोपडा मार्केटमध्ये येऊ शकता आणि बैलजोड्या खरेदी करू शकता शेतकरी बांधवांनो. आता शेतकरी बांधवांनो, इकडे शेतकरीची बैलजोडी आहे. या जोडीची पण मी तुम्हाला माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करून दाखवून देतो मित्रांनो. बघू शकता तुम्ही. कशी आहे भाऊ दाताला?
कोरे दादा.
दाताला पूर्ण झाले का?
हो.
असं आहे का? कुठले आपण राहणार आहे?
हळावत.
आळावाचे शेतकरी का? असं आहे का? तर काय किंमत सांगताय भाऊ?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार सांगताय का? मोबाईल नंबर तुमच्याकडे?
हो.
बोला बरं.
मोबाईल नंबर सांगा मग. मोबाईल नंबर.
पंच्याण्णव डबल झिरो पन्नास अठ्ठावन्न.
पंच्याण्णव एकसष्ट डबल झिरो पन्नास अठ्ठावन्न. नाव काय सांगितलं?
संदीप सोनवणे.
तर मित्रांनो, जर तुम्हाला जर जोडी जर खरेदी करायची असेल तर दादांना तुम्ही संपर्क वगैरे करू शकता. मोबाईल नंबर दिलेला आहे त्यांच्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून, बघू शकता मित्रांनो. तसं मी तुम्हाला आता जे व्यापारी भाई दादा त्यांच्या पण जोड्या दाखवून देतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करून मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, संजय शिवाजी पाटील हे त्यांच्या बैल आहे मित्रांनो. संजय काका त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण बैलजोड्या कव्हर करून दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. त्यांच्याकडे पण एक नंबर गॅरंटेड आणि खात्रीच्या बैलजोड्या असतात मित्रांनो विक्रीसाठी, बघू शकता तुम्ही. आता ही जोडी बघा मित्रांनो, केवढी मोठी साईजची आहे मित्रांनो. माणसापेक्षा हाईट एकदम फुल मोठी आहे मित्रांनो. अशा जोड्या जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर तुम्हाला चोपडा मार्केटमध्ये यावं लागेल मित्रांनो बैलजोडी खरेदी करण्यासाठी. जोडी बघा मित्रांनो, एक रिंग एक शिंगी आहे मित्रांनो. जोडीची कसं आहे मित्रांनो, स्वतः मार्क्यावाशाचे स्वतः मालक राहतात ते. काही फॉल्ट निघाला तर ते म्हणजे त्याच्यामध्ये काहीतरी म्हणजे अं, जबाबदार राहतात मित्रांनो स्वतः ते. नमस्कार काका, किती बैल आहे आज आपल्याकडे?
सहा आहे.
सहा बैल आहे का? ही माडवी काही बैलजोडी कशी होती दाताला? दोघं दोघं दाताला करतात आहे का?
करता ते दोघे.
तर गॅरंटी संपूर्ण यांची?
फाट्या मार्काची गॅरंटी.
संपूर्ण गॅरंटी आपल्याकडे. तर बघा मित्रांनो, मार्क्या बशा जर निघाला तर ते स्वतः गॅरंटी घेणार. बघू शकता तुम्ही. काय किंमत सांगता का काही जोडीची?
एक पंचवीस सांगतोय हो.
एक लाख पंचवीस हजार रुपये किंमत सांगताय. कोणी मागितली का मार्केटला?
माका मागवते.
मागताय का? किती हजारपर्यंत मागताय?
एक पाचला माग.
एक पाचपर्यंत मागितली. बघा मित्रांनो, माणसापेक्षा हाईट मोठी आहे. जोडी बघा तुम्ही, जोडी एक रिंगी एक शिंगी बैलजोडी मित्रांनो. एक लाख पाच हजार रुपयापर्यंत ही बैलजोडीला मित्रांनो चोपडामध्ये मागितली गेलेली आहे. आजच्या लाईव्ह व्हिडिओ मित्रांनो, हा जोड्या बघू शकता तुम्ही. जोडी पण तशी मित्रांनो लाख रुपये किमतीच्या वरची. हिचे पण गा बैलगाडीची बघा मित्रांनो, जोड्या पण एक नंबर आहे मित्रांनो. एक रिंगी एक शिंगी बैलजोडी आहे मित्रांनो. एक लाख पाच हजार रुपये किंमतला मित्रांनो ही बैलजोडी मागितली गेलेली आहे. हिच्यात व्यवहारमध्ये काही कमी जास्त होऊन जाईल काका?
होऊन जाईल ना कमी.
होऊन जाईल का? तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. एक लाख पंचवीस हजार रुपये किंमत सांगितलेली त्यांनी आणि एक लाख पाच हजार रुपयाला ही जोडी मागितली गेली आहे मित्रांनो मार्केटमध्ये. ही कशी होती भाऊ दाताला?
करता ते दोन्ही.
दोघं करतात का? दात दाखवा बरं एक मिनटं. शेतकरी बांधवांनो, बाई आहे दादा त्यांच्या दावणीतीलच बैलजोडी शेतकरी बांधवांनो आहे.
करता ते.
बरोबर, ते पण करतात का तो?
करता ते दादा.
हो हो बरोबर, असं आहे का? यांची बी संपूर्ण गाडी वखराची संपूर्ण गॅरंटी भेटेल, सर्व गॅरंटी भेटेल हा?
सर्व गॅरंटी दादा यांची एकवीस वर बैल देऊ आम्ही.
असं आहे का? काय सांगता काका याची किंमत तुम्ही?
एक पाच.
एक लाख पाच सांगताय का? हिच्या पण व्यवहारामध्ये काहीतरी पाच दहा हजार रुपये कमी जास्त होऊन जातात व्यवहारामध्ये मित्रांनो. बघू शकता तुम्ही, एक पाच सांगायची किंमत आहे, व्यवहारात होऊन जाईल कमी जास्त. तुम्हाला जोडी मी संपूर्ण जोडी मागून पूर्ण कव्हर करून दाखवून देतोय. बघा मित्रांनो, वा एकदम घोड्यासारखे बैल आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. असे बैल जर तुम्हाला जर खरेदी करायचे असेल खात्रीचे तर तुम्हाला चोपडा मार्केटमध्ये यावं लागेल मित्रांनो. गॅरंटेड व खात्रीच्या बैलजोड्या आहे मित्रांनो. बरोबर बरोबर. माडवी होती ना काका ही बैलजोडी पण? माडवी ते काय लेंडी जातीची आहे का ते? ते आपलेच आहे का? नाही, गावठी टेलार आहे का?
गावठी त्याला
तर बघा मित्रांनो, ही गावठी टेलार हा सिंगल आहे का का जोडी? ते पण सिंग सिंगल आहे का?
सिंगल आहे.
याचे काय सांगता काका?
बत्तीस हजार बस.
बत्तीस सांगताय का? कसा होता दाताला?
हा करता ते.
दाताला करतात आहे का? याची पण संपूर्ण गॅरंटी भेटेल आपल्याला, संपूर्ण गॅरंटी भेटेल.
हो, बड्या मार्क्याची गॅरंटी.
शेतकरी बांधवांनो, कुणाला जर बैलजोडीमध्ये गावरान आपला गावठी ठेलार बैल आहे मित्रांनो, जर जोड वगैरे जर लावायची असेल तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकता. किंमत वगैरे एकदम रिजनेबल आहे, त्याच्यात पण व्यवहारात होऊन जाईल शेतकरी बांधवांनो कमी जास्त. तसंच बघू शकता तुम्ही, बैल पण चांगला आहे मित्रांनो, जोड लावण्यासाठी तुम्हाला एकदम चांगला आहे. आणि मित्रांनो एक विशेष गोष्ट म्हणजे कारण की चोपडा मार्केटमध्ये हा व्यापारचा बाजार आहे मित्रांनो, शेतकऱ्यांची संख्या खूप कमी येते मित्रांनो, कारण की शेतकरी एक तर दोन शेतकरी येतो मित्रांनो, त्यामध्ये आपल्याला कसं आहे शेतकऱ्यांच्या व्हिडिओ कव्हर करता येत नाही मित्रांनो. आता आपण या काकांना त्यांचा मोबाईल नंबर घेऊ. काका मोबाईल नंबर बोला बरं.
अठ्ठ्याऐंशी तीस त्र्याहत्तर साठ एकवीस.
अठ्ठ्याऐंशी तीस त्र्याहत्तर साठ एकवीस. संजय शिवाजी पाटील आपले चोपड्याचे व्यापारी मित्रांनो. हे काही जे मोठ्या मोठ्या साईजचे बैलजोड्या दाखवले मित्रांनो आणि लाख रुपये किमतीच्या बैलजोड्या आहे मित्रांनो. हे संपूर्ण बैलजोड्या आपले काकांना त्यांच्या बैलजोड्या आहे मित्रांनो. याच्यामधून जर तुम्हाला कुठलीही बैलजोडी जर पसंत आली मित्रांनो, आता बघा तुम्हाला एक लाख पंचवीस, एक लाख पाच हजार रुपये किंमत आणि असे पंचेचाळीस हजार रुपये किंमत एक सिंगल बैलची सांगितलेली आहे मित्रांनो त्यांनी. हा फक्त सांगायची रेट शेतकरी बांधवांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जातो मित्रांनो. तुम्ही त्यांचे संपर्क करा व कॉन्टॅक्ट करा. तसंच मित्रांनो आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. तसंच चॅनलवरती जर कोण नवीन असेल चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी बांधव.